मुख्यमंत्री माझी बहीण LADKIBAHEN योजना ही पाच वर्ष चालणार आहे, अजितदादांचा वादा आहे, अशा शब्दात अजित पवारांनी विश्वास दिलाय. त्याचबरोबर सतरा ऑगस्टपर्यंत पात्र महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, त्यासाठी सहा हजार कोटींच्या फाईलवरती सही करून आल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. दरम्यान सौर पंप योजना सुरू केल्यामुळे शेतकऱ्यांना आता वीज बिल भरण्याची वेळ येणार नाही. वायरमन वीज कापायला आला तर त्याला अजितदादांचं नाव सांगा, असंही त्यांनी ठणकावून सांगितलंय. दिंडोरीमध्ये राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा पार पडली, त्यावेळी त्यांनी सरकारच्या योजनांचा पाढाच वाचलाय.
काल मी सहा हजार कोटी रुपयाच्या फाईलवर सही करून आज तुम्हाला भेटायला आलोय. ते पैसे तुम्हाला मिळणार आहेत, तुमच्या अकाउंटला जाणार आहेत, तुमच्या खात्यामध्ये जाणार आहेत. ते पैसे कसे खर्च करायचे तुमचं तुम्ही ठरवा. माझी विनंती आहे की तुमच्या स्वतःच्या करता काय जे लागत असेल ते घेण्याचा प्रयत्न करा. ह्याच्यातनं संपूर्ण माझ्या महाराष्ट्रातल्या बाजारपेठेला उठाव मिळेल. वर्षभरामध्ये सेहेचाळीस हजार कोटी रुपये आम्ही आमच्या माय माऊलीच्या करता, माझ्या भगिनीच्या करता देण्याचा निर्णय घेतला. विरोधक आमच्यावर टीका करतायत की म्हणे हे चुनावी जुमला आहे, हे तात्पुरतं आहे. मी माय माऊलींनी तुम्हाला सांगतो, तुमच्या ह्या सगळ्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, हे तात्पुरतं नाही. महायुतीचं सरकार पुन्हा त्या ठिकाणी आणण्याच्या करता तुम्ही आम्हाला पाठबळ द्या, आशीर्वाद द्या, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. कायम पुढं पाच वर्ष तुमची योजना चालेल, हा अजितदादाचा वाद आहे. दहा अर्थसंकल्पाचे अनुभव असल्यामुळं कुठं काटकसर करायची, कुठं त्या ठिकाणी बचत करून बचत केल्यानंतर अशा प्रकारच्या योजना आणायच्या, ह्या पद्धतीनं आपण केलेलं आहे. विरोधक विरोध करतायत, काही जण म्हणतात हे आउटघटकेच आहे. नाही, आपलं महाराष्ट्र शासन आर्थिक बाबतीमध्ये सक्षम आहे. आता तुम्हाला पुढचं बिल भरायचं नाही आणि मागचं देखील द्यायचं नाही, मागचंही द्यायचं नाही. अर्थमंत्री म्हणून मी सांगतो, तुम्ही काळजी करू नका. आताच्या काळामध्ये आम्ही पुढचं बिल तुम्हाला आता देणार नाही, परंतु कधीतरी काहीतरी म्हणतील, अरे पुढचं बिल माफ केलं, मागचं काय? मागचं देऊ नका ना. कोण वायरमन आला तर त्याला सांगा ते अजित पवार म्हणला देऊ नका, जा अजित पवारला माग, सांगा त्याला.